देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागलेली आहे त्यांचा विरोध केलेला आहे काय नियोजन काय असत विरोध केला म्हणजे काय की ज्यावेळेस का सत्तेत माणूस असतो त्यावेळेस सत्तेलाच भांडावं लागत असतो मग तो कोणी पण असू द्या आम्ही त्यांना विरोध केलाय म्हणजे काय सत्तेत ते होते म्हणून केला ते जर सत्यतच नसते तर विरोध करण्याचा काही प्रश्नच येत नाही एक नियतीचीच मन आहे जे सत्य, सत्य जा? ते त्यालाच भांडावं लागत असत आणि सत्यतच नाही भांडून काय करायचं त्यामुळं देणारे ते होते त्यामुळं त्यांना भांडलो होतो आणि भांडणार सुद्धा भांडणार सुद्धा कारण माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आरक्षणाचा धनगर समाजाच्या गोरगरिबांच्या लेकराचा आयुष्याचा प्रश्न आरक्षणाचा मग काही काळी समाज असल तुम्ही महादेव कोळी समाज असल राजपूत समाज लिंगायत समाज असल बांजारा समाज असल यांचे वेगळे प्रवर्गाचे आरक्षणाचे मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय मी भांडणार आहे नुसतं भांडणारच नाही तर सोडणार सुद्धा कारण शेवटी सरकार ते पालकत्व राज्याचं त्यांच्याकडे आणि त्यांना गोरगरिबांचे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावेच लागणार आहेत ते बघा वैचारिक मतभेद वेगळे राजकारणाचे मतभेद वेगळे परंतु मराठ्यांच्या लेकरांच्या आयुष्याचे प्रश्न आहेत हे विषय वेगळा आहे त्यामुळे सोडणार मी कोणालाच नाही कोणी पण बसू दे सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आपण डिक्लेअर करणार सामूहिक उपोषणाची अंतरवालीत हे फायनल आहे शंभर टक्के अंतरवालीत होणार पण आता त्याचं सांगता येत नाही बहुतेक मुंबईतही अमरानुपोषण होऊ शकतं कारण बऱ्याच असं म्हणणं होत आणि बहुतांशी कोट्या मराठ्यांचं कोट्यावधी मराठा असं म्हणणं होत जरा आली पुन्हा चालत म्हणजे मागच्या वेळेस आपण थोडं पुढं जायचं होतं पुढे जाऊ आता आझाद मैदानला उपोषण होऊ शकतं अशी शक्यता आहे पण समाजाला विचारून ते काय व्हायचं होईल पण फायनल सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आंतरवाली सामूहिक उपोषण होणार आणि खूप भव्य दिव्य होणार ते असं कोणा देशाने बघितलं नसेल सोडणार ना नाही कोणाला मी आरक्षण घेत नाही अधिकार हे बघा ते आपण कधीच भांडत नाहीत असले ज्याला त्याला अधिकार मी आज म्हणलो घेऊ शब्द पूर्वीपासून सांगतो मी प्रत्येकाला अधिकार आहे कोणी उपोषण करू शकतो मागणी करू शकतो काय अडचण नाही आणि आम्ही कधीच ओबीसीच्या ओबीसी बांधवांना किंवा त्या समाजाला विरोधक मानलेला नाही कधीच कधीच नाही माझ्या तोंडातून आतापर्यंत ओबीसींना सामान्य एक वाईट शब्द गेले मी ते सोडित नाही मी आणि सोडणार बी नाही कारण हे कोणाचेच नसते त्यांचे नाही ना आमचे नाही आणि आता जे जे स्वतःला ओबीसीचे नेते समजतायत ना त्यांना तर पक्क ओळखला आता ओबीसी नेहमी हे कशासाठी होते काय मागणी केली आणि काय मागते हे हे गरिबाचे लेकर सुधारावं याच्यासाठी नाही हे त्यांच्या लक्षात आलेले आणि आम्हाला विरोध काय दोन तीनच नेत्याचा आहे दोन तीनच नेते तेवढेच समाजाचा नाही ना धनगर समाजाचा आम्हाला विरोध हे समाज म्हणलो ना आम्हाला छोट्या म्हणजे गोरगरीब सामान्य माळी समाजाचा आहे ना, ना मला अठरा पगड जातींचा आहे ना बारा बोलतेदारांचा आहे ना ओबीसीचा थोडेफार नेते असते आमच्या एकमेवांच्या त्यांना काय नाव आज लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे मराठ्याच्या लोकांना सॉरी हा गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे पण आमचे पाच सात जण असेल त्या आम्हालाच विरोध करतील त्यांना आयुष्यात काय करता आलं नाही समाजासाठी मी करतो मी समाजाला आरक्षण देण्यात आणि लढाई यशस्वी करण्यात सक्षम झालो आणि मी काय खपाना भाऊ त्यांना खपत नाही पचत नाही माच मागा लागलीत बरं आमचेच अरे आपल्या लेकराला ले मागू लागा यार बोलू लागा मग तुमचं काही तर नंतर दोन काना खाली ठेवून द्या नंतर हे आरक्षण शंभर टक्के मराठ्याला मिळाल्यावर बोलून घेऊन दोन कान खाली लावा चालतं दी आता ती वेळ आहे का आज समाज स्वतःची लेकरं मोठी होईत म्हणून झुंजतोय रियाल सांगतो दादा हे मी पोटतडकी शब्द सांगतो आज मराठा समाज गाव खेड्यातला असा झुंजतोय भयानक कि खूप ताकदीने संघर्ष करतो आणि त्याची कशात बी तयारी काल आम्ही तुळजापूर पंढरपूरला दर्शनाला गेलो होतो ताकते ना गोरगरीब बाहेर निघला होता का आणि सांगितलं पण नव्हता आधी या म्हणून अचानक दोन दिवस अगोदर दर्शन ठरलं आणि लोक आले म्हणजे त्याचा अर्थ मला सांगायचा की लोक खूप पोट तिडकीनं संघर्ष करतात माझे गोरगरीब मराठी आपले लेकर मोठे आहेत जे चार पाच जण आमच्यात बोलणार आहेत ना त्यांना कमीत कमी हे तरी कळायला पाहिजे की जाऊ दे यार आपण गोरगरीब लेकर मोठे होते आरक्षण मिळू आयुष्यात आपल्यात नाही करता आलं काही आडू पाडण्यापेक्षा आपण लढू लागू नसल लढायचं घरात बसू भयात मागं लागत कोणाला उठी देत आणि माझ्या लावायला लावते पण माझ्यावर का परिणाम होणार नाही ते माझ्या गोरगरीबाचा माझ्यावर विश्वास येत आणि मी गरीबासाठी लढणार तुम्हाला काय ते काय करायचे करा आंदोलन संपल्यावर बग, बघून सोडणार नाही तुम्हाला निवडणुकीनंतर ना लक्ष्मण हके यांनी मंत्रिपदाची मागणी केली याच्याकडे कसं पाहता नाही नाही ते अत्यंत वैयक्तिक मत येत ज्याचं त्याचं मत आहे काय मागाव नाही त्यांनी काय मागव ते वैयक्तिक मते ते त्यांनी मागायचं का नाही फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे लढताना गोरगरीबा धनगरांसाठी पण लढावं त्यांचा खूप आक्रोश आहे त्यांना सुविधा जास्तीच्या मिळतील आणि ते का मागाव नाही मागावं याच्यात मी का पडावं मी त्यांना कधी विरोधक मानलं नाही याच बोलतो मी कधीच मानलं नाही मानणार बी नाही मानल्यावर बघू आजपर्यंत नाही पण ते आमचे विरोधक विनाकारण बसतायत सगळेजण ज्या धनगर समाजाच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही विनाकारण धनगर नेते आमच्या विरोधात जातात समाज नाही म्हणत आम्ही समाज कधीच जाणार नाही उग च उग काहीच गरज नाही त्यांचं आमचं काहीच वाकड नाही कुठच उभ्या वर्षानुवर्षात नाही काहीच वाकडं नाही बरं आमचं त्यांच्यामुळं धनगर आरक्षणाला धक्का लागत नाही कसा विरोध करा काही गरजच नाही ना उलट धनगर मराठे सगळे एकत्र राहिले तर सत्ताच दोन तीन जाते नेपलटी लिस्ट ते सत्य बरं जाऊ दे त्या विषयात मला नाही पडायचं पण धनगर आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही त्यांनी उगच विरोध बी करायला नाही पाहिजे उलट आमचे लेकर मोठे होण्यासाठी धनगर समाजाने प्रयत्न केला पाहिजे उद्या सत्ता स्थापन होणार आहे आणि नवीन एक त्यांचा खंड आहे की नुकतीच मंत्री त्यांनी शपथ विधी घेणार त्याच्यानंतर परत मग सत्ता स्थापन वेळ लागणार आहे मग आपल्या आंदोलनाची जी तारीख आहे उपोषणाची कशी ठरणार हा सगळं ठरलं काय मला झाले ते करतात का ते माझं निवडणूक सारखं पुढे झगडल्यावर तारीख पुढे ढकल्यावर तारीख आता ते तारीख तारी मी सांगणार तुम्हाला बोलून येऊन सांगणार मी तुम्हाला कधीच लपवत नाही मीडियाला मी कधी काही लपवत नाही कारण एवढा ज्वलंत मुद्दा या आरक्षणाचा मीडियाच्या बांधवने ताकतेने लावून धरला ना खरंच ना आम्ही कौतुक करतो मी प्रत्येक वेळी ते आमचा जेवढा लढा होता तितका ताकतेने मीडियावाल्यांना सुद्धा लावून धरला होता आजही धरलेला त्यामुळे त्यांना मी खोटं बोलत नाही त्याच्यामुळे तारीख आणखी ठरली नाही आपली तुमच्याशी कधी खोटं नाही बोलणार पण तुम्हाला बोलून घेऊन सांग एकदा सरकार स्थापन व्हा नाही ते काय होईल आम्ही तारीख डिक्लेअर केली नाही सरकार स्थापन नाही करायची तिसरच करते मग त्यांनी याला मोरदेपोषण करून आणि मग सरकार स्थापन करू या निवडणुकीची तारीख तशी लागली होती पुढं त्यामुळं त्यांचं होईपर्यंत नाही आता त्यांच्या काय आता कशाशी घेतात का काय त्याच्याशी आम्हाला अजिबात देणं घेणं नाही कारण निवडणुकीच्या मैदानात आम्ही नव्हतो त्यामुळे आम्हाला काय दुःख नाही त्याचं आता आमच्या लेकराचा विषय आमच्या पुढं सगळ्या पक्षात आमचा मराठा समाज आहे कारण तो बलाढ्य तुम मी माझ्या मराठा समाजाचा आहे सगळ्यांचा त्याच्यामुळे आता सगळेजण मिळून आरक्षणासाठी लागणारे आता त्यांना मिळालं मंत्रीपद मिळून कुणाला आमदार झालं कुणी त्यांच्या लेकरात का आमच्या लेकरात काय गोरगरीबाच्या म्हणून आता आम्ही आमच्यासाठी जुळणार आहे आणि सगळ्या आमदाराला मराठी आता बोलायला लावणार नाही बोलला ना मराठ्यांशिवाय ते सत्यत बसलेलीच नाहीत त्यामुळे मराठी आता सोडणार नाही त्यांना नाही बोलला ना मतदान करणारेच मराठी त्याला कचरा धरून बाहेर काढतील तुम्हाला सत्य सांगतोय फुकट फुकटनं मतदान केलं म्हणजे भाऊ तुला आरक्षणात बोलला माझ्या लेकराचा आयुष्यात प्रश्न आहे कारण रोज कोरोना नोकऱ्याला लागायला त्यामुळे त्यांचं हो द्या आपण तारीख डिक्लेअर करू कारण मी आज अचानक आलो होतो तेव्हा परवा त्याला माझ्या मुलाचं दुखायला लागलं असं आज तिसरा दिवशी अचानक म्हणून मी आज जालन्याला हॉस्पिटलला त्याला भेटायला आलो होतो त्यामुळे तिकडचं बी काय मला मंत्रालयातलं काय काय नाही कोण ठरलंय किती जण ठरलंय आणखी माहिती घेतली नाही मी त्यामुळे त्याच्यावर आता काय बोलत नाही मी ते कोराची प्रकृती खूप खराब झाली होती म्हणून मी भेटायला आलो आंदोलन हा मी म्हणला ना मला काय फरक नाही पडतो माझं म्हणणं काय सांगितलं मी तुम्हाला की धनगर बांधवांना खरंच विरोध करू नये त्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही तुमचं आमचं आयुष्यात वैर नाही आयुष्यात वैर नाही धनगर बांधवांचं मराठ्यांचं आयुष्यात मग नेत्यांनी काय विरोध करावा धनगर समजता आम्हाला विरोध करीत नाही नाही करत नेत्यांनी काय विरोध करावा कारण आम्ही तुमचं काही बिघडलंच नाही ना आमचं आरक्षण ओबीसीचं मान्य करा तुम्ही गॅजेट आहेत आमची तुमच्या आधीची तीनही हैदराबादचा असलन सातारा संस्थानचा असलन बॉम्बे गव्हर्नमेंटचा सन चौथा गोष्ट सांगतो त्र्याऐंशी क्रमांकला कोण आणि कोण आणि मराठा एकच आहे दोन हजार चार, चार दे का करताय आम्हाला बरं तुम्हाला धक्का लागायचा समज सुद्धा नाही धनगर आरक्षणाला हे सगळे धनगर बांधवांना पण कळतोय नाही लागत तुमचा वेगळा प्रवर्ग आहे येजीचा तुम्ही कमवून विनाकारण आमचे विरोधक होता विनाकारण म्हणतोय मी विनाकारण कशामुळे तुम्ही भांडण विकत घेता तुमचं नामचं जर वैरच नाही तर तुम्ही का भांडण निकात घेता हे सवाल आहे माझा काहीच गरज नाही ना तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तुमचं आम्ही मागत नाही हा तुमच्या वाटा गेलोत ना आम्ही मग आमच्या वाटा आम्ही वाटत जात नाही तुम्ही का बळच वाटा जाता घेणं नाही घेणार नाही मग त्याच्यामुळे काय होईल मग आता मराठी नंतर किती दोषण करायचं कोणी असलं तरी आम्हाला काही सुख नाही परवा मध्ये सांगितलं कोणी असला आम्हाला सुख नाही पंच्याहत्तर वर्षापासून आम्हाला लढावच लागत आणि कोणी पण येऊ दे आम्ही जाणार सोशल मीडियावर एक हा, हा। चर्चा अशी केली जाते की जे भाजपला जे मतदान आहे एवढं मिळालं आणि एवढं यश मिळालं त्याला कारण आपण आहात कारण आपण सुरुवातीला लोकसभेला असताना भाजपचा भूमिका घेतो ज्याला करायचं त्याला मतदान भाजपला केलंय सोशल मीडिया तुमच्यावर खास टीका होतीये होती पाहता भाजप सरकार आलं कसं काय नवीनच आले एकत्र झाले अहो जाऊ दे आता ते विश्लेषण तुम्हाला एखादी सांग काय काय झालं आणि काय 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 नाही झालं पण मग भाजप आलं हे नवीनच शोधे आता पण मी मैदानात नाहीये माझा समाज पण नाहीये कोणी आला तरी आम्हाला लढावंच लागला असतं हे आमच्या लक्षात आलं होतं आणि आमचं समीकरण जुळलं नव्हतं त्यामुळं विनाकारणच जे लोकसभेत सांगितलं तेच विधानसभेला मी सांगितलं होतं समाज मालक ठेवला होता आता पुन्हा समाजच मालक आम्ही लढून मिळू आमचा शेवटचा खरा मुद्दा सांगतो तुम्हाला मला आमच्यासाठी राजकारण महत्वाचं नव्हतं आरक्षण महत्वाचं होतं आणि राजकारण का आमचा धंदा नाही आणि आम्हाला गरीबाला गरज नाही गरीबाला आम्ही जाऊन विचारलं त्यांनी सांगितलं काही अडचण नाही रुसून द्या त्याला तिकिट मिळल नाही ते काही फरक पडत नाही आम्हाला आम्ही तुमच्या सोबत येत गरीबाला आपल्याला आरक्षण पाहिजे राजकारणाची देणं घेणार नाही तुम्ही म्हणताना त्या लाड्यात उभा मी तयारी मला ज्यावेळी मराठी सांगितलं आणि तुम्हाला ते सामूहिक अमोर उपोषणात दिसत सरकार गुडघ्यावरती केलेलं मराठी धन्यवाद मंत्रिमंडळाची स्थापना होणार आहे सरकारला नेमकं काय सांगणं असणार आहे शुभेच्छा आहे का त्यांना झाल्यावर ना हो ना झालेत नाही जना आधीच काय करा शुभेच्छा आणखी सकाळ दिवस लांबत मग काय करायचं गेलं का आपल्या वायाला शुभेच्छा बी त्याचं मग ते हो द्या हा सांगणं मात्र एक हे मराठ्यांशी बेमानी करायचं नाही तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार हा नादात पडायचं नाही हे सत्ता आली बहुमताने आलो मराठ्यांच्या मताशिवाय सत्तेत कोणी येऊ शकत नाही बेमानी करायचं नाही आरक्षण द्यायचं पहिल्यासारखं लफड्यात पडायचं नाही या करीन त्यान हे करीन ते करीन मराठ्यांपुढं कोणतीही सत्ता टिकू शकत नाही हा ते शांत आहेत तोवर शांत आहेत त्यांना शांत राहून द्यायचं नाही कोणाच्या बापाला भेट नसतील सरकार फरकार काय नाही मग एकदा का मराठा रस्त्यावर उतरला ना मग तुमचं काय खरं नाही हा तुम्ही गोडी ना हाताळायचं आमचं आरक्षण आम्हाला द्यायचं तिनेही गॅजेट पण लागू करायचे मराठा आणि कुंडिया राज्यातलं एकच ते पण द्यायचं उग सत्ता आली लय मोठे आले मग मस्तीत यायचं नाही आणि या ठेवून करायचं नाही मस्ती मराठ्यांपुढे टिकत नाही आणि आम्ही ते टिकून देत नसतो आणि मी टिकोन देणार नाही लाडकी बहिणी योजने तपासणी चाबरे मी त्या टायमाला लाडक्या बहिणी म्हणलो असे चाबरे अगोदर यांच्याकडे आटी फटी काही नसतात कपा कप वाटी देत हा कुठून आणते तो पैसे आणते आकडा डोळे होते इतकी हजार कोटी आणले वाटीले कुठून आणले या घरी केलं नाही वावरी केलं नाही कोणचं नाही सगळ्यात वावर जायला तसेच येत पुऱ्या मंत्र्याचे आमदाराचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गृहमंत्री सगळ्याच वावर तसेच बघितले पैसे आणले कुठून इतके आमचेच पैसे आम्हालाच वाटी देत आणि आम्हालाच म्हणते इतक्या लाडक्या बनले वाटले आता बंदी केली दिसती आटी घातल्यात म्हणलं आता काय भेटायचं नाही त्याने आटी असा कशा घातल्यात काय आम्ही अशा आटी घालायला पाहिजे की ज्याला घर असन त्याला देण्यात येणार नाही अशी आठ असायला पाहिजे त्यांची म्हणजे हुशार समजते स्वतःला म्हणजे ते असेच काढू शकते ना ते ज्याला घरी त्या लाडक्या बहिणी देत सगळ्या लाडक्या बहिणी घरी मग कोणाला देतो तू घेतो त्याला हे शेतकऱ्याचं काम करणार नाहीत हे लाडक्या बहिणीचं करणार नाहीत कर्जमुक्ती करणार नाहीत शेती मालाला भाव देणार नाहीत लाईट देणार नाहीत पाणी उपलब्ध करणार नाहीत डांबऱ्या डांबरा बांधित नुसते रोड टाकी देत काय करते नुसते रोड खांदे सिमेंट काढी देत डांबर टाकी दे डांबर काढी दे सिमेंट टाकी दे दुसरं काहीच करीत नाही नुसत्या पाट्या आणि त्याच्यावर ते जिरा फोका आढळून भलू ऊस उभबा तू नुसते चित्रत बघितले नुसते चित्रच येत आणि मान आहे ना त्याच्यावर इतके टोल आणते म्हणजे हे नुसते रोड बांधतात गोर गरिबांना काय लागतं हे देत नाहीत त्यांच्या कापसाल भाव पाहिजे तांद्याला भाव पाहिजे रांशाला भाव पाहिजे सोयाबीनला पाहिजे गव्हाला पाहिजे नाही ते इकडे नाही भाव कर्जमुक्ती नाही इकडे तेल वाढीत मीठ वाढीत येईल सगळं वाढीत कळून देणार नाहीत काही एका हाताने देत आहेत आणि पाच पाच हाताने उडी देत हे लय नमुने पाहिजेत पण आता आपणच मैदानात नव्हतो त्याच्यामुळं मजा नाही नसता आपण जर मैदानात असताना समीकरण जुळ असताना सपडा सापच केला असता पण आता हुकलं ते जाऊन द्या आता काय आम्ही सगळे सामाजिक होतो मी जोडा नाही आम्हाला लवकर देऊ बघू पण आरक्षण घेणार सुट्टी देणार काय ताकद वापरायची तो वापरायची पण पुन्हा हल्ले करीन पोरावर केशेस करीन रक्तपात करीन गोळ्या घालीन हे स्वप्न